नमस्कार, The G-Champ Show मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
The G-Champ Show मध्ये आज आपण भेटणार आहोत जी चॅम्प फ्रँचायसी मेंबरला. त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेऊयात जी चॅम्प फ्रँचायसी घेतल्यानंतरचा त्यांचा अनुभव आणि त्यामागचा त्यांचा संघर्ष
आणि बरंच काही.
जी चॅम्प शो मध्ये.
मी Chhaya Chate, Buldhana येथून आहे. माझं सेंटर राजमुद्रा बँकिंग करिअर हे अ, रुपये कन्या शाळेजवळ आहे. माझ्या क्लासमध्ये आता सध्या फिफ्टी सेवन स्टुडंट आहे आणि आम्हाला जिच्या अ, ही जी आपली फ्रँचायसी आम्ही घेतली, आम्हाला छान रिस्पॉन्स भेटला. इथे जे टीचर आहे, सलमा मॅम आहे, बाकी सर्व जो स्टाफ आहे, त्यांना आम्हाला छान म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. ज्या ज्या अडचणी आल्या त्यांना सर्व आम्हाला सॉल्व्ह केलेले आहे त्यांनी. आमचं जे टार्गेट आहे, आता माझं या वर्षाचं टार्गेट आहे, समरमध्ये मला वन फिफ्टी स्टुडंट करायचेच आहे. Thank you.